जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे सेन्स ऑफ डुटी कॅम्पिन अंतर्गत एलपीजी सुरक्षा मेळावा यशस्वीरित्या संपन्न. नंदुरबार शहरातील विविध शाळांमध्ये सुमारे एक्केचाळीसशे विद्यार्थी व नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. तेल विपणन कंपनीने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुरक्षा तपासणी मोहीम सुरू केली, ज्याने उद्दिष्ट प्रशिक्षण कर्मचाऱ्यांद्वारे घरोघरी जाऊन केलेल्या तपासणीद्वारे बारा कोटी कुटुंबांना कव्हर करण्याचे आहे. एलपीजी इन्स्टॉलेशन मधील कोणत्याही सुरक्षेचा धोक्यासाठी ग्राहकांसाठी तपासणी पाच विनामूल्य आहेत आणि जुनी नळी किंवा नॉन स्टँडर्ड नळी बदलणे सवलतीच्या दरात केली जात आहे. आतापर्यंत आठ कोटीहून अधिक घरांची तपासणी करण्यात आली आहे, परिणामी अंदाजे साडेतीन कोटी होसेस बदलण्यात आले आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून जळगाव सेल्स एरिया एचपीसीएलतर्फे नंदुरबार येथे सुरक्षा मेळावा पार पडला, त्यात विविध शाळांमध्ये जाऊन जनजागृती करून प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. स्वयंपाकातील सुरक्षितेबद्दल जागरूकता निर्माण करणे हा कार्यक्रमाचा उद्देश होता. या स्पर्धेत शाळेतील मुलींचे उत्साही सहभाग दिसून आला. सुरक्षित एलपीजी हाताळणी पद्धतीचे पालन करताना त्यांचा त्यांचा कौशल्याचे प्रदर्शन केले. दैनंदिन स्वयंपाकात जबाबदार एलपीजी वापराचा महत्त्वबद्दल सहभागी आणि प्रेक्षकांवर कायमचा प्रभाव टाकला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आणि सुरक्षा आणि जागरूकता वाढवण्याच्या मोहिमेच्या मिशनमध्ये योगदान दिल्याबद्दल व कार्यक्रमास जळगाव सेल्स विभागाचे सेल्स एरिया मॅनेजर गोपाल घोडमोड व गुलाबराव महाले व बालाजी गॅस एजन्सीचे राकेश जाधव, नितीन कासार यांनी मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.